लाईक करो, शेअर करो, फॉलो करो. हा हा. सहा कांड्या वाया घालवल्या, सातव्या कांडीला पेटवले. मोठी सफलता, मोठी सफलता.
तुम्ही चार खांद्या बाहेर घालवल्या. आता ना खरांची म्हणा केसा कापायला लागेल ना दाढी करायला.
चण्याची डाळ, पापड, लोणचा, मिरच्या, डाळ भात.
अजून पालखी आलेली आहे. यो बघ, यो बघ, यो बघ.
जाऊन तच रील्स पाठवतो. आज पण दोन पाठवल्या परत.
बस झाला, कॅन्सल. नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, जय जराचा ताजा ताजा फोन आलता. जय जरा बोलतो पटक्यान गावाने भाज्या कापायला घेतल्यान. त्याला भाज्या कापायला घेतल्या मला काही गणित समजला नव्हता. तर बोलतो भाई आपल्या गावात घेसरची पालखी येणार आहे. तर प्रत्येक वर्षी घेसरची पालखी येते आमच्या गावात. तर ती आता पालखी येऊन गेलेली ऑलरेडी. ती गेली आता शिवमंदिरावर. तर शिवमंदिरावरून आपल्या इकडे येईल वापस, कारण आपल्या इकडे चाय पाणी पहिले होतं त्यांचं, मग ते शिवमंदिरावर जातात, नंतर त्यांचं जेवण असतं. तर ठीक आहे, आता त्यांच्यासाठी जेवण बनवायचं. आता पद्धतशीर आता आपण जाऊ, भाज्या बिज्या कापू. आपला अख्खा एस एम ग्रुप आला असेल तिथं, पोरा बिरा सगळी जमा झाली असतील. तर ठीक आहे, चला गावात जाऊ. आणि नाना बघ कसा हल्लूच बघतो माझ्याकडे. लाईक करो, शेअर करो, फॉलो करो. हा हा,
मजा आया.
यस यस. तर चला मित्र, डायरेक्ट गावात जाऊ. पोरं आमचे भाज्या बिज्या कापून आता बसलेले आहेत ना. आमचे जुने आचारी अरुण नाना वायले बिलागल्यान करायला ना. त्या साईडला आपला काका प्रमोद नाना, तो पण बिलागले घाटला मारायला. बघ मोबाईल का बघला तर आता जोरान जोशमध्ये घाटला मारायला लागला लगे. सहा कांड्या वाया घालवल्या, सातव्या कांडीला पेटवले. मोठी सफलता, मोठी सफलता.
तुम्ही चार खांद्या बाहेर घालवल्या.
आमच्या इथला स्पेशल आचार्य कवरा पण लागेन, कवा पण हालत लागेन, काही पण असून ते अरुण नानाच्या हातचा भाई चवच वेगळी असतं. आणि या साईडला अरुण नानाचा सुपुत्र तुषार दादा, भावी आचारी. तो बरोबर बारा का वाजले ना तुझ्या काय पापड. तर मित्र थोडंसं पापड तलताव. अशा प्रकारे पोरा पक्क्या धरून काम करताना आली. टोपा बिपा उचलायला घेतला गरम गरम. सगळी आता आवरा जागा सगळी साफ करायची पद्धतशीर, कारण आता पालखी येऊन तर गेले, पहिले पालखी येते इथं. अशा प्रकारे पहिले पालखी येते इथं, मग लगे थोडा पाया बिया पडताना पाणी बिणी असतं, त्याच्यानंतर मग डायरेक्ट येताना शिवमंदिरच्या आपल्या, मग इथं जेवण असतं त्यांना प्रॉपर. अशा प्रकारे आपले सँडी दादाचं आगमन झालेला. आता आलो आलो एक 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 सँडी शेट. तर केसा कापायला तुम्ही सुद्धा सांगा सँडी दादाला. आता खूप म्हणजे खूप झालं, आता अख्खा आमचा ग्रुप झाला, त्यांच्या आईच बापाने शिवा देऊन झालं तरी भाई कापी नाही. म्हणजे कारण क काही असा कारण क क क कारण म्हणा सांगा आता क
थांब इकडे कारण सांगतो, कारण सांगतो इकडे. आता ना खरांची म्हणा केसा कापायला लागेल ना दाढी करायला लागेल.
का रे बाबा कोण मी आला लागे.
नाही अरे पोरी काय
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तर अशा प्रकारे सगळा काम आमचा उरकून झालेला.
उदो उदो ऐक ना, मला न्यायला येशील?
का कुठं का रे?
इथं दौरली गाडी माझी ही पण टाकायची ना ती पण टाकायची जरा बनवा बनवायला टाकायची न्यायला या म्हणा रे लगेच अर्ध्या एक तासात.
ते रिक्षा टाकून नेतं का गाडी? टाक टाक येईल किती वाजता? शून्य मिनिटांनी आलो जा. याला पण आणायला जायला गेला. आता मस्त आहे की इथं आम्ही सगळा काम फिट केलेला, सगळी टोपा बिपा साईडला गेल्या, पापर बिपर तळल्या नात पद्धतशीर, कारण अरुणा होता, अरुणाने सगळं करून घेतलेला. तर ठीक आहे मित्र, आता येईल थोड्या टायमात चार एक वाजता पालखी येणार आहे. आणि या साईडला रुद्रबाई, रुद्र बारीक झाला रे तू थोडा थोडा, खराच वाटला त्याला, बारीक बिरीक काही नाही झाला, उलटा अजून वारले तो.
बात तो सही है।
चला तुम्हाला मंदिर दाखवतो मित्र. आमचं शंकराचं मंदिर मस्त आहे की नंदी महाराज, इकडे गणपतीची मूर्ती, टिंग टिंग टिंग, हर हर महादेव, सुंदर अशी पिंडी आहे. आणि अशा प्रकारे काट्या काट्यांच्या संदीपदार सुद्धा आले. रास मोठी झोप जेवण आले असं वाटतं, चेहऱ्यावर तसा दिसतं त्याच्या. मग झोपलं नाही, मग खाली जो डुलकी मारून बघत होता का?
हम्म.
हा एक आता आता काकीशी नाव मोठा काम दिलं, आता भांडी बिंडी घासाचा. पालखीच्या पहिले सगळा नीट अँड क्लीन करून टाकायचा ना, तिकडे उतारवल्या भांडण्यात आल्या ना त्यांची. <laughs> बाबू बाबूचा काही नाही, बाबू हो आपला चांगला बोर आहे बघ, बुतारवल्या भांडण्यात आल्या. हा शाबास शाबास.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
तर मित्र अशा प्रकारे सगळा साफबीप केलेला, जाडवल्या भांडणा करून साफसफाई केलेली आहे. आणि पद्धतशीर आता इथं चट्या टाकायला घेतल्या आणि इथंच लगेच त्यांना जेवायला बसवत आहे. पालखी आतमध्ये मंदिरात ठेवायची मस्त, नाही तर जेवायला लगेच बसवलं त्यांना. आणि आता मोठी कामगिरी माझ्या मागे आले, सँडी ना विनय गेले, सँडी रिक्षा घेऊन गेले ना त्याची गाडी घेऊन शा विनय गेले, त्या दोघांना आणायला जायला लागला तर मला दोरलेला. जर पालखी आली तर मी काही त्यांना काही आणायला बिनायला जाणार नाही, त्यांना तसंच लटकवीन. बघू बघला गे लाल्या पण बोलला विनयला न्यायची घरात नव्हती, सँडीला अक्कल नाही असा लाल्या बोलतो, बाकी मी काहीच बोलत
त्याला विनायला नाही काही गरजच नव्हती.
बाबा नंतर गेला असतं कसं झाला असता?
नाही. बघ तो विशाल पण बोलायला लागला नंतर गेला सर काय झालं असं, मी सांगला त्याला, पण नाही ना सँडी एक्स्ट्रा ऑर्डिनरी माणूस आहे, जाऊन दे, जाऊ आता काहीतरी करू आपलीच पोरात. मित्र तुम्हाला आमचा महिला मंडळ दाखवतो, फुल मॅचिंग साऱ्या घातल्या आणि पालखीसाठी खास स्पेशल. या साईडला शर्मिला कॅमेरा दिसला अशी आलट का होतं मला समजा ना, एकदम शॉक होऊन जातं ना. पालखी येऊन गेली, मग आता भांडी बिंडी घासून झाले तुमची, आता थोडीशी अजून भांडी असतील घासाची, बरोबर का? पहिले सकाळी नाही येऊन गेली, मग मग त्याच बोलता ना. मग काय मेन्यू का बनवले काही स्पेशल काही
मिक्स भाजी, चण्याची डाळ, पापड, लोणचा, मिरच्या, डाळ भात.
अजून काय होतं?
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी.
नाही नाही मतलब
वरण भात, यो यो स्पेशल होता वरण भात, मॅचिंग मॅचिंग साऱ्या लावल्या.
ऑर्डर ऑर्डर स्वीकार ऑर्डर स्वीकारली जाईल.
हां तर तुम्ही आता ऑर्डर बिर्डर घेता का अशा, म्हणजे काही बनवा बिनवायचं असल्यावर? हा भांडी भांडी कसाच्या अशा काही भांडी कसाच्या हा स्वीकारला जातील.
लग्नाची ऑर्डर स्वीकारला जाईल.
मॅनेजर का तुमचा, यांनी पण सेम घातले बरोबर.
ह्यो मॅनेजर आहे ना. तर मित्र आलो आलो आता पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. पालखी आलेच ऑलमोस्ट, आता थोडीशी असेल अंतर फक्त. सँडीला आणायला गेलो नव्हतं, सँडी जाम पिसाळले, त्याला भारीवाला बाणा सांगितलेला, कारण इथे वाराल विराला कोण नव्हतं असं सांगितलेलं त्याला. आता मागचे आले, आता कसं पिसलेलं बघ माझ्या खाली. ही बघ कशी गपचूप गपचूप आले रिक्षाच्या. ये ना ये ना, हे आता चावला ना तर डायरेक्ट. तर मित्र अशा प्रकारे पालखी आलेली आहे. माणसात आता पालखीची वाट बघायला ते ऑलमोस्ट इथे आल्या ना. आता फक्त पालखीची वाट बघता, पालखी तिकडे थांबले. आणि आमचा जरा सँडी दादा नाराज आहे, कारण त्याला घ्यायला जायचा होता म्हणा, पण काही कारणास्तव झाला नाही भेटला. तर तो असा पिसरले तो आता आता तो विषय बदलतोय, कारण पिसरले तो ब्लॉगमध्ये एकदम सभ्य दाखवणार आहे.
ते विवेक होता ना, कुठे आलाय तो? तो मी मला दिसलो
नंतर बोलतो तुम्ही का आमचा भावानच का आम्हाला झाला याला. सँडी शेड असं बोललेला आहे.
थांब जरा,
थांब दोन मिनिटं बोलतो, नंतर सांगतो तुला.
सगळं चांगलं होतं ना झेंडी, कुठं चांगलं नव्हतं जायला यायला.
बघ ना दोन मिनिटं काय.
दोन मिनिटं का काय
तू चण्याच्या झाडावर नको चिंकू झाल्या. सँडी येतो तू योच बोलला म्हणा याव नको बोलतो. बोलतो त्या ना यो यो बघ, यो लाल्या का बोलला, बोलतो काही गरज आहे का आता जाची, बोलतो याला बोलतोय लाल्या बोलला दोन दोन गाड्या जायची गरज. लाल्या ह नाही ते सगळं घर ना.
याला ब्लॉगर नाही बनवायला, डायरेक्टर बनवायला लागेल
क्या बोला तूने?
याचा पिक्चर वाल्यांचा.
सँडी पण उन्हा असा रागान तुला असं मी झाला नाही आलो, तुला कसं वाटतं?
आज तर आपल्या वर्षा होण्याच्या
वर्ष उन्हाचा
वर्ष उन्हाच्यात आपले.
ऊन येत.
हे आयफोन हो, ऍपल वाला आयफोन लय भाव खाता ना ते, लांब करतो मोबाईल माझ्यापासून, डोका फिरतो तो. मग बेशरम चालेल.
आपले हे बरं आहे ना.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लोंडा।
तर मित्र अशा प्रकारे पालखी आलेली आहे. काकीस आरती बिरती करायला आले डायरेक्ट. पद्धतशीर काकीस हारबीर आणले एकदम आरती बिरती करून मस्त हारबीर घालतील कावरच्या. तर मित्र अशा प्रकारे पंगत बसलेली आहे आणि आमची पोरं सगळी वाराला बिलागल्या आली ना. आमच्या रंग डिपार्टमेंट दिले इथला जो पण खाली बोलतो भरून द्याचा पद्धतशीर. सिद्धाच्या रंगना माझ्या रंग डिपार्टमेंट दिलेला डायरेक्ट यो भराभरीचा.
बिनकामाची लोक असं इथे, बिनकामाची लोक असते तुम्ही दोघं.
आणि यो निस्ता जांभला खाते, बिनकामाची निस्ता जांभला खाते यो निस्ता.
एक दांबूल खाल्ले.
एक खाल्ला ना, बघला ना, म्हणजे खाल्ला ना.
अरे तो पण तो टाकायला बरोबर आहे का नाही?
मंडळात हजेरी लावाई पालखी आलेली आहे आपली.
हा सँडी शेटचा एक फोन.
धन्यवाद फोन उचलल्याबद्दल आणि येण्याबद्दल.
हा जयाला.
कोण कोणला लावलेला? जयाला लावले. जया भाज्या बिज्या कापून चले बिचारा, एक झोप करली त्यांनी.
नाही ते थोरला होता ते ते एकवीस
तुझा फोन नाही उचलला, त्याचा का उचलला?
माझा फोन नाही उचलला, अपमान केले जयानी. एकविरीला वस्तीला गेलते ते न मग सकाळच्या इकडे.
अपमान केले म्हणजे दहा फोन केले मी आताच्या आता त्याला तवा उचलले.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हे नाना, ही दोस्ती झाली कशी तुमची? तो तुझ्याच मागे फिरत. हा कसा कर तसा कोणच्या रंग ये नाही. मोठा माणूस रुद्र. कुठं तुझा पोऱ्या? कुठं बारका तुझा? हा मग कवा येईल कवा काय दिसत नाही. अले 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 अ, गुणा काकीचा लहान मुलगा आलाय, किरण आलाय. सुट्टी भेटत नव्हती त्याला. शिक भावास वाल्या सुट्टी ना, डायरेक्ट नोकरी फाट्या मारून आले तो. बोऱ्याला असत थांब ना, अरे इकडे बघ ना. अरे यार तुझ्या मित्रासोबत तुझा फोटो काढताना लाजत का? हा लाजत का लावरा? ए बाग ए वन जोरी आहे का? सोरीच नाही नानाला लास्ट परत त्याच्यात मागे फिरते. सगळ्यांची पंगत आता उठलेली, सगळी जेवण झाले ना, आता फक्त आम्हाला जेवायचं राहिले. जेवून जाऊ. आणि यांना मी आणायला गेलो नव्हतो तर जरा रागानं माझ्या समजू शकतो आपण क.
लेडीज आहेत अजून, लेडीज आहेत.
हा लेडीज आहेत अजून चार चार गुलाबजामुन होता भाई, सरमना अडवला.
एक नाही खाला मी अजून. बघून
यो बघ यो बघ यो बघ. ह ह काही हा शराम बिराम सगळी सोरले. हा तुरंत पकडा गया. बघ आता नाना पण गपचूप लगेच खाली टेस्ट करून बघतो सुखाच नाही तर मोबाईल जवळ कॅमेरा चालू असला लगेच काचा कॅन्सल केला. बघ म्हणा बोलतो मी नाही का बोलतो ना, खाऊन मोकळा झाला. नाना कसा बरोबर आहे का? खाऊन मोकळा झाला. हे सकाळपासून हे बारक्या मयूर कोणीच नव्हतं ना, अले आल्या शरम पण यानं जावाला बसल्या ना लगेच.
गजब बेइज्जती है।
हा
जाऊन सांगा होतो पण जाऊन नाही.
अरे चाल. <laughs> जुना बिल्डर बारक्या आता आलो जावला बसल्या ना, पालखी निघले आता. तर मित्र अशा प्रकारे पालखी निघलेली आहे. पालखीच्या बरोबर झाले का? हा काटे काट्यांच्या नाही का आता हल्लो टाटा नाही अजून बाकी आहे, जेवायचं अजून आम्हाला. अशा प्रकारे चला जावाला जेवून जाऊ, पक्की भूक लागले. पालखी गेलेली आहे ना, आमची पोरं अर्धी जावाला बसल्या. किरण थांबले आपल्या गाडी, चला जेवून जाऊ मस्त पैकी. अरे लाल्या दीड तास झाला वरानंतरच तू जामला का येतील आल्या लवकर आण.
अरे पाच खाली जमलं तरी कधी खायचे
बाबा तुम्ही खाले नाव खराब नको करू. यो व्हेरी व्हेरी डेंजर.
व्हिडिओ लगे कॅमेरा बंद करून तीन तीन खाली.
रवीना ना यांचा यो बारक्या त्यांचा बापूस बोलते जामला खत नाही बोलते मी ना आलोच गपचूप खाल्ल्या चार पाच बाई.
पुढे प्रूफ दाखव पाहिजे.
प्रूफ व्हिडिओ माझ्या रांग. हा तर मित्र फायनली जेवणाचा ताट ठरलेला आणि गुलाबजामुन भाई भाज्या बिजा एक नंबर आणि सुगंध एवढा भारी येते जेवणाचा विशेष खोलं, कारण नानाने बनवलेली टेस्ट वेगळीच असते. तर चला मोठ्या मोठ्या जेवणाचं नाव जाऊ. तो बघ आमचा आचारी बसले तिकडे, आचारी आमचा खुर्चीत बसतं, आचारीचा मित्र पण त्याला सोबत येतात. तर अशा प्रकारे सगळे आमची माणसाला फायनली जेवायला बसल्या. चला आपण मोठ्या मोठ्या जेवणाचं नाव जाऊ आणि करू सुरुवात.
ने शेलूच्या आणि नेरळच्या मध्ये गॅप होती, तिथून पाऊस पडलेला पुरं होता ना इकडे गाडी इकडे अशी नुसती वाफ लागली गाडीवर. तिथून जसा पास झालो ना तिथून पाणी भरलेला, अरे एकदम चिल वातावरण. लेटच निघणार
मग काल रातची डायरेक्ट पाय बी भरून आले की दर्शन भेटलं का?
वीस मिनिटांनी दर्शन झालं.
वीस मिनिटांत दर्शन का व्ही I P?
मग उऱ्या खाल्या असतील झाली उल्या.
नाही नाही झटपट दर्शन झालं.
मग गर्दी काल गर्दी आज गर्दी असेल जत्रा
पालखी पाच वाजताच निघत, पालखी लेट नाही निघत. पाच वाजता उजेराचीच पालखी करतात ते.
सकाळचे
सकाळचे? अरे संध्याकाळी शांडी का
उजेर सकाळची असते पाच वाजता.
हा, आम्ही जायला गर्दी सगळी आलती खाली.
केस नाही कापलं म्हणून परिणाम. जाचा का मग आपण?
आज गेलतो काल, चाललेला बी प्लॅन तिकडे कर्जतला पोहोचलो होता.
आपण दाऱ्या केसा सगळी कापून तिकडे जावल करून येऊ आपण डायरेक्ट. तुझा बकरा आणले जाई, बकरा घेऊन जाऊ आपण डायरेक्ट, जावल करा तुझा.
बकरा आणले त्यांनी.
नाही तर आपला घरचाच विवेक तो बघ कसा जेवतो ना, जावला बिमला बघ. उराकला उराकला
आईने बिने फिरले आणि
गाडी पुरी छपरी बनवून टाकली त्यांनी.
आईने
हाय ना परलो त्या दिवशी करलं.
मला बोलतो पॅशन बोलते गाडीला, बोलते आयना नाही लावायचं.
ये कंचा धबधबा तो वाट बोलते हो धबधबा तो.
ज्या आला तर तिकडून जा जवारचा येऊन जाऊन तच रील्स पाठवतो. आज पण दोन पाठवल्या परत.
आत्माने एक पाठवले.
जवाब
जाऊ जाऊ जाऊ. अरे इथं कुठं आहे हे बघा ना बाजूला.
ये बाबू काय
सोन्याच्या बोटकार
ही गंदा काय कर, नाचा नाचा नाचा.
त्या दिवशी जाऊन नाचत होता बड्डेला. हे नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव बाबू. डेंजर भाई डेंजर.
ए बाजू बाजू मोठी गाडी रे घेऊन
आणि अशा प्रकारे आता भांडे बिंडे सगळी काराला घेतल्या ना तिकडे महिला मंडळाला आता भांडी घासाची बारी आली, दारू बिरू मरतान. बाबू शेटो बापासने रेट टाकले, काम करीत नव्हतं. बा भांडी घासासाठी काचा रास मोठावाला आणले का? आता आता जोरान भांडी घासणी होला. आता गुणानाने पिसरले, एकटीच भांडी घासीत होती आणि बाकीचे सगळी गायब झाले. तुला बोलायची काही गरज होती काय? काही काही बी नाही ना गाडीत, एकटीच बरं बिचारी भांडी घासते. बस झाला कॅन्सल.
कॅन्सल लगेच आता कॅमेराला डायरेक्ट कॅन्सल होतं. मित्र, अशा प्रकारे पालखी विलकी येऊन गेलेले, मस्तपैकी दर्शन बिर्शन झालेला. आणि प्रत्येक एक वर्षान पालखी येतं ना, फुल एन्जॉयमेंट असतं ना. आमची पोरं असल्या तर विषय बोलत असतं, मजाक मस्ती धमाल तर भाई सगळं असतं. आणि दर्शन बिर्शन घेतला मस्त, जेवलो बिलो पद्धतशीर ना. आमचा रुद्र शेठ सगळी का आता डाल बिल भाज्या बिजा राहिला त्याला पोचवायला गेलता. अरे बारीक दिसायला लागला वापस तू. त्या साईडला फुल भांडी बिंडी घासायला चालू केलेली आहे. ठीक आहे मित्र, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला डायरेक्ट आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.